हॅलो हॅलो.
हॅलो.
हा.
दादा, आरळीवरून बोलतोय.
बोला की.
काल तुम्ही आला होता दादा.
हो.
नाही, आम्ही बाहेरगावी होतो.
बर.
दादा, असं म्हणजे काय चुकीचं समजून घेऊ नका. आम्ही पण कोणाचे तरी कार्यकर्ते असू शकतो.
नाही नाही. हं.
आरळीत आल्यानंतर मी म्हणजे भाषण एखाद्यानं माझ्या मित्राचा व्हिडिओ ऐकलो मी.
हा.
पण दादा, तुम्ही ज्या रस्त्याने आलात ना, तो रस्ता समाधान दादांनी केलेला आहे.
हा.
तुम्ही सिद्धापूर आरळीवरून आलात, तो पण रस्ता चालू आहे, तुम्ही बघितलात.
हं.
आणि आरळीपासून ज्या मंदिरपर्यंत तुमचं म्हणजे सभा होता, तो पण रस्ता समाधान दादांनी केलेला आहे.
हं. बर.
आणि मला वेगळंच काहीतरी असं सभेमध्ये ऐकून आलंय की बाबा समाधान दादांनी काय केलं.
मला फोन कशासाठी केला?
नाही, म्हणजे आपण बोलण्यासाठी केलो मी तुम्हाला.
मी जेवण करतोय, नंतर बोलतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ना.